बांगलादेशातील हिंदूंवरील अत्याचारांवर भारतात संतापाची लाट उसळली आहे. याच पार्श्वभूमीवर पिंपरी चिंचवड शहरात आज मूक मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. या आंदोलनाचा आढावा घेऊयात. पिंपरी चिंचवड शहरातील उत्कर्ष चौक येथे आज सकल हिंदू समाजाने मोठ्या संख्येने जमून मूक मोर्चा काढला. हातात फलक आणि प्लकार्ड्स घेऊन हिंदूंवरील अत्याचार थांबवा अशी मागणी मोर्चातून करण्यात आली.
नमस्कार. आज हिंदू राष्ट्रामध्ये असून सुद्धा हिंदूंविषयी आपल्याला ही अशी निदर्शने करावी लागतात, ही खरंच एक शोकांतिका आहे. आपलं हे हिंदू राष्ट्र आहे, इथं आपण सेफ नाही आहोत अशी जेव्हा आपल्याला अ, मनामध्ये भावना येते तेव्हा ती किती अ, त्रासदायक असते हे लक्षात घ्यायला पाहिजे. आतापर्यंत अल्पसंख्याक म्हणून जेव्हा जेव्हा किंवा लोकांवरती अल्पसंख्याकांवरती अत्याचार झाले तेव्हा सगळ्या लोकांनी आवाज उठवला, पण जेव्हा हिंदूंवर असा अत्याचार होतो तेव्हा कुणीही आवाज काढत नाही. ही एक खरंच शोकांतिका म्हणायला पाहिजे. म्हणून आज आम्ही सगळेजण इथे हिंदू जागृतीसाठी आमच्यावर होणाऱ्या अत्याचारावरती त्याच्यावर आवाज उठवण्यासाठी आम्ही इथे जमलेलो आहोत. आमचा हा मूकमोर्चा आहे आणि सरकारने आणि जगाने याच्याकडे लक्ष द्यावं एवढीच आमची एक हिंदू म्हणून विनंती आहे.
एकोणीसशे एकाहत्तरमध्ये भारताने बांगलादेशाला स्वातंत्र्य मिळवून दिले, पण आज तिथे धर्मांधतेच्या छायेखाली हिंदूंना अत्याचार सहन करावा लागत आहेत, असे वक्तव्य तिथे उपस्थित असलेल्या आंदोलकांनी केले.
आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की बांगलादेशमध्ये हिंदूंवर अत्याचार होतो आहे. इस्कॉन टेम्पल ज्या जे स्वामी आहेत त्यांना नजरकैद करण्यात आलेलं आहे आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आता दहा तारखेला ह्युमन राईट्स डे आहे. ते ह्युमन राईट्ससाठी सगळे लोक जेव्हा बोलतात तर ह्यावेळेस हिंदूंसाठी बोलावं अशी आम्ही सरकारकडे निवेदन करतो आहे. आणि हे जे निर्देशन आम्ही जे करून राहिलो आहे याचा मेन उद्देश हेच आहे की यू एन आणि राष्ट्र सगळ्यांपर्यंत ही आमची डिमांड पोहोचली पाहिजे की हिंदूंवर आणि खास करून महिलांवर होणारा अत्याचार कुठेतरी थांबावा.
आज ह्या एकाच वेळेला पिंपरी चिंचवड जिल्ह्यामध्ये तीस ठिकाणी आपण हे मूक निदर्शनं करतोय. तिथल्या हिंदूंवरती होणारा अत्याचार, तिथल्या लोकांवरती जे इस्कॉनच्या मंदिरांवरती जे काही अत्याचार चालू आहेत त्याच्या निषेधार्थ आपण हा मूक मोर्चा करतोय.
आपल्या ह्या मोर्चातर्फे आपण सरकारला निवेदन करतोय की तिथल्या अत्याचार, हिंदूंवरती जे अत्याचार होत आहेत ते लगेच थांबावे. त्यासाठी जे काही जागतिक प्रेशर पाहिजे ते तुम्ही सरकारी बाजूने आपण प्रेशर मांडू टाकू शकतो. आणि तिथल्या हिंदूंना जर काही मदत मिळत नसेल तर भारतामध्ये सी ए एच्या अंडर आणून नागरिकत्व देऊन इथं वसवायला पाहिजे, हे आमचं हे निवेदन आहे. पूर्ण भारतभरामध्ये आजच्या दिवशी आणि मंगळवारी जे दहा तारखेला पूर्ण भारतभर हे असे मोर्चे होणार आहेत आणि त्यातून आपण भारत सरकारला हे निवेदन देणार आहे.
हा मूकमोर्चा फक्त पिंपरी चिंचवड पुरता मर्यादित नाही, संपूर्ण भारतात दहा डिसेंबर रोजी मोठ्या प्रमाणावर मोर्चा आणि निदर्शने आयोजित केली जातील, अशी माहिती आयोजकांनी दिली आहे. संपूर्ण भारतभर या विषयावर हिंदू समाज एकत्र येत आहे. विविध शहरांमध्ये मोर्चांसाठी तयारी सुरू आहे. एकोणीसशे एकाहत्तरच्या बांगलादेशाच्या निर्मितीत भारताचा मोलाचा वाटा होता, पण आज तेथील हिंदूंच्या सुरक्षिततेचा प्रश्न गहिरा झाला आहे. या मुद्द्यावर भारतभर होत असलेल्या निदर्शनांचे पुढील अपडेट्स पाहण्यासाठी पाहत रहा A P H Times.